इतिहास नेहमी विजेत्यांचा लिहिला जातो, पण काही पराभव असे असतात जे मोठ्या विजयाची पायाभरणी करतात. ही कहाणी आहे एका पराभवाची, पण त्याच राखेतून जन्म घेतलेल्या स्वराज्याच्या सिंहासनाची. तो काळ होता अंधार युगाचा. मुघल, आदिलशाही, निजामशाही या तीन सत्तांच्या तावडीत रयत ओरडत होती, शेतं जळत होती, गावं उद्ध्वस्त होत होती आणि आशेचा एकही किरण उरला नव्हता. पण याच अंधारात दोन तेजस्वी डोळ्यांनी स्वप्न पाहिलं, शहाजीराजे आणि जिजामाता. शहाजीराजांनी पुण्यात स्वराज्याचा पहिला झेंडा फडकावला, रयतेसाठी स्वतःचं राज्य उभारलं. पण नियती निर्दयी होती. आदिलशाहीचा रायाराव काळ्या वादळासारखा पुण्यावर चालून आला. गावं जळाली, वाडे राख झाले, स्वराज्याचं पहिलं स्वप्न चिरडलं गेलं. हा पराभव होता. पण शहाजीराजांनी शिकवलं, स्वराज्य तलवारीनी नाही तर दूरदृष्टीने जिंकायचं असतं. त्यांनी एक लढाई हरली, पण स्वातंत्र्याच्या महायुद्धाची पायाभरणी केली आणि त्या राखेतून जन्म घेतला छत्रपती शिवाजी महाराजांचा. Jay Maharashtra.